नानू कोकरा माझी गे बाई.
मग घालतो.
सोनी काय किती दिवसान भेटलास माका.
ताका तरी जाताना ना, जाताना बरा घालतो. ह्या काय आणि त्या काय दोन बाहेर खंय गेलो तर दोन घालून टाकतो.
बरोबर.
आता बघा.
नानू काय आहे ते? काय आहे?
अंगात अंगात करतो
खाऊ? हो काय देऊ देऊ देऊ.
लाडू कशीच करतो.
हे बघ, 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 सोना, घे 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 तुला, हे घे तुला, तुला घे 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 बाई माझी.
दोन ते काय
बिचारी माका आठवण लय येता, पण योग बाहेर पडाक खंय मेळटा माका.
द्या म्हणता अजून बघल्यान का म्हणतो मोठी झाली.
हा छान झाली, छान झाली. आता ती हय रुळली.
तरी नाही अजून. त्या दिवशी मावरा आणलेल्या आणि मावशी इली म्हणून रोन इली म्हणून बाबा एकटा न वला इतक्या खाल्यान ते तकले बा तरी पोटा केल्यानी रे बाबा.
माझ्याकडे असला काय गावाचा नाही त्यांका. माझ्याकडे दूध भात. बापरे. <laughs> हे हो तुम्ही माऊ खाल्लं बापले. माझ्याकडे दूध भात आणि दूध काय गावताला त्यांका हे.
आणि एकदा हाडल्या.